नागपुरातील संविधान चौकात महाबोधी महाविहार मुक्तीसाठी आंदोलन छेडण्यात आले असून या आंदोलनात मोठ्या संख्येने बौद्ध समाज बांधव आणि अनुयायी सहभागी झाले होते. महाबोधी महाविहाराच्या स्वायत्तेसाठी आणि धार्मिक स्थळांच्या मुक्तीसाठी आंदोलनकर्त्यांनी जोरदार घोषणा दिल्या. या आंदोलनादरम्यान महाबोधी महाविहारावर कोणत्याही प्रकारचा बाह्य हस्तक्षेप होऊ नये, तसेच धार्मिक आणि सांस्कृतिक वारसा कायम राखण्यासाठी स्वतंत्र व्यवस्थापन देण्यात यावे, अशी प्रमुख मागणी यावेळी करण्यात आली. संविधान चौकात जमलेल्या आंदोलनकर्त्यांनी सरकारकडे महाबोधी महाविहाराच्या स्वायत्तेसाठी ठोस निर्णय घेण्याची मागणी केली असता तसेच या प्रश्नाकडे सरकारने लक्ष न दिल्यास मोठ्या आंदोलनाचा इशाराही देण्यात आला आहे. या आंदोलनामुळे नागपूर शहरात तणावपूर्ण वातावरण पाहायला मिळाले. पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता. प्रशासनाने या प्रकरणी कोणती भूमिका घेतली याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगवेची रिपोर्ट.